नमस्कार, Manavi's kitchenमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. तुमच्या घरामध्ये जर शेवग्याची शेंग कोण खात नसेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मस्त टेस्टी असा शेवग्याच्या शेंगांचा भात मी आज इथे तुम्हाला बनवून दाखवते. आता आपण इथे तांदूळ घेऊया सुरुवातीला. त्यासाठी मी दोन वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्याला तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण धूळ खूप असते तांदळामध्ये. आता तुम्ही इथे कुठलाही तांदूळ वापरला तर चालेल, जो घरामध्ये उपलब्ध आहे तो. बासमतीच वापरावा असं काहीही नाही आहे. तांदूळ धुवून झालेला आहे. आपण इथं शेवग्याच्या शेंगा चिरून घेऊया. मी एक तीन ते चार शेवगा शेवग्याच्या शेंगा घेतलेत. त्यांना आपण अशा व्यवस्थित चिरू चिरून घ्यायच्या आहेत. त्याच्या ज्या शिरा असतात ना त्या काढून घ्यायच्या, पण सगळ्या शिरा काढायच्या नाहीत. काही काही जण काय करतात, सोलताना पूर्ण त्याच्या शिरा सगळ्या काढून टाकतात आणि मग त्याची भाजी किंवा जे काही बनवतात ते तुम्ही बनवता, पण त्याची टेस्ट लागत नाही. तेव्हा शिरा अर्ध्या अर्ध्या तशाच ठेवायच्या आणि मस्त आपण त्याला व्यवस्थित धुवून व्यवस्थित स्वच्छ घ्यायचं आहे. आता इथे मी दोन कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. कांद्याचा वापर थोडा तुम्ही तुमच्या हिशोबाने केला तरी चालेल, कधी कधी कोणाला कांदा जास्त आवडत पण नाही आहे. तर इथे हे दोन कांदे आणि दोन टोमॅटो पण अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत. शेवग्याच्या शेंगांच्या भाज्या आपण वेगवेगळ्या प्रकारे घरामध्ये बनवत असतो आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी कुठल्याही प्रकारे तुम्ही बनवा, कारण त्या शेंगाला एवढी चव असते की भाजी छानच होते. मग आता तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे भातामध्ये शेवग्याची शेंग, तर भातामध्ये सुद्धा शेवग्याची शेंग तेवढीच टेस्ट टेस्टी लागते, तेवढीच चव देते जितकी आपण भाजीबरोबर खातो. तर टोमॅटो आणि कांदा आपला चिरून झालेला आहे, आपण फोडणीला घेऊया. कढईमध्ये आपण दोन चमचे मोठे तेल घालायचं आहे. त्यामध्येच एक तेजपत्ता, अर्धा चमचा जिरे, एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी इलायची घालायची आहे, तीन ते चार काळी मिरी आणि तीन ते चार लवंग टाकायचे. आता हा कांदा आपण चिरलेला होता तो यामध्ये टाकून घेऊया. गरम मसाल्यांचा थोडासा वापर करायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर जेव्हा उतरतो ना सगळ्या भातामध्ये तेव्हा मस्त चव लागते आणि शेंगेला पण अजून जास्त चव येते. दोन्हीचं कॉम्बिनेशन असतं ना ते जबरदस्त चवीमध्ये उतरतं. आपण आता इथं आलं लसणाची पेस्ट घालूया एक चमचा. कढीपत्त्याचे काही चार पानं पण इथं मी टाकलेत. आता लगेच आपण टोमॅटो टाकायचे. टोमॅटोला मिक्स करूया आणि लगेच आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. तुम्ही मिठाचा वापर तुमच्या चवीप्रमाणे करू शकता, कमी जास्त. मीठ टाकल्याने टोमॅटो लवकर मॅश होतात, म्हणून टोमॅटो टाकल्या टाकल्या कधीही पटकन मीठ घालायचं. बघा टोमॅटो मॅश झाले लगेचच. आता आपण पुढचे लगेच मसाले टाकून घेऊ. त्यासाठी अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा आता मी इथे आमचूर पावडर घालते. थोडंसं खट्टा मिठा चव असेल तर छान लागते. अर्धा चमचा धणा पावडर, हे काळं तिखट आहे एक चमचा आणि हा गरम मसाला अर्धा चमचा. गरम मसाले आपण ऑलरेडी घातले त्याच्यामध्ये, त्यामुळे मी पावडर गरम मसाला एकदम थोडासा घातला आहे. हे परत छान मिक्स करूया. मसाले मस्त मिक्स झाले ना, इथं आपण आता मूग भिजवलेले होते माझ्याकडे ते टाकलेत. मूग टाकल्यानंतर लगेच आपण यात शेंग टाकायचे आणि मस्त मिक्स करायचं.
जेव्हा तुम्ही शेवग्याची शेंगेचा भात बनवता तेव्हा थोडीशी कुठली तर डाळ मिक्स करा, मुगाची असो, तुरीची असो किंवा मसुराची. पण माझ्याकडे स्प्राउट्स होते इथं भिजवलेले म्हणून मी ते टाकलेत, कारण त्याच्याबरोबर कॉम्बिनेशन शेवग्याच्या शेंगाचं जबरदस्त आहे. आता झाकून ठेवले दोन ते तीन मिनटं. झाकण आता उघडून आपण बघूया. मी झाकण याकरिता ठेवलं कारण शेवग्याच्या शेंगा थोड्याशा वाफलतील तेलामध्ये आणि त्या वाफलल्यानंतर त्याचा जो फ्लेवर आतमध्ये उतरेल ना तो जबरदस्त भाताला चव देईल, म्हणून त्यासाठी मी दोन मिनटं झाकून ठेवलं. आता यामध्ये आपण धुतलेले तांदूळ मिक्स करूया. हे सगळं छान असं मिक्स करायचं आहे आणि शेवग्याची शेंग लवकर शिजते सुद्धा जेव्हा आपण तेलामध्ये थोडंसं तिला वाफलतो, कारण शेवग्याच्या शेंगाला थोडा जास्त वेळ द्यावा लागतो शिजण्यासाठी. आता हे मिक्स झाले, थोडंसं पाणी घालायचे, गरजेप्रमाणे पाणी घालूया. तर मी इथं एक ग्लासाच्या बरोबर पाणी घातले. आता हे मिक्स करून आपण इथं पण परत द चार ते पाच मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे मस्त भात शिजले शिजेल व्यवस्थित. चार ते पाच मिनटं झालेले आहेत, बघू शकतो आपण भात अजून शिजायचा थोडासा कच्चा आहे, पाणी पण संपलेलं आहे. तर परत अजून मी एक अर्धा ग्लास वरून पाणी घालते, थोडंसं मिक्स करते म्हणजे आतपर्यंत पाणी जाईल ते व्यवस्थित. आणि परत आपण एक तीन ते चार मिनटं झाकून ठेवूया. भिजवलेल्या मुगांमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असतं. आपण नेहमी भिजवलेले मूग खातो, तसंच शेवग्याच्या शेंगेमध्ये सुद्धा प्रोटीन आहे, फायबर आहे, कॅल्शियम आहे. या दोन्हीचं जर कॉम्बिनेशन असेल तर काय मस्त म्हणजे शरीराला तुमच्या किती फायदे भेटतील. म्हणूनच जर घरातले लोकं जर शेंग खात नसतील शेवग्याची तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी करून घाला. तसंच हा सुद्धा भात त्यांना जरूर तुम्ही करून घाला, मस्त टेस्टी होतो, अप्रतिम असा. ही चव तुम्ही कधीच विसरणार नाही, परत परत मुलांना खाऊ घालाल जो कोणी घरामध्ये खात नाही त्याला. आता ही रेसिपी तर मस्त झालेलीच आहे, तर तुम्ही घरामध्ये ही नक्की बघितल्यानंतर ट्राय करायची आहे आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे की यामध्ये काही कमी जास्त आहे किंवा मी काही ट्राय करू शकते अजून वेगळं यामध्ये. आणि जर तुम्हाला Manavi's kitchenवरच्या रेसिपीज जर आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत एकदा आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.